बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा या स्त्रियांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये असा लढा उभारला आणि तेव्हा त्यांना त्यांचे विरोधक होते, शिक्षणाला विरोध करणारे त्यांच्या काळात देखील लोक होते, म्हणून त्यांच्या विरोधकांनी एक कार्टून काढलं. आता माझ्याकडे ते कार्टून नाही दाखवायला तुम्हाला, पण तुम्ही पाहिलं असेल कदाचित. पण एक कार्टून आहे, त्याचं वर्णन करतो मी. असं एक मुलगी शाळेत निघालेली आहे, सुंदरशी मुलगी, छोट्या छोट्या दोन वेण्या आहेत आणि तिच्या पाठीवर जातात. बाबासाहेब आंबेडकर तिचा हात धरून शाळेकडे घेऊन जातात आणि स्त्रियांच्या शिक्षणाला विरोध करणारे जे काही विरोधक आहेत दोन तीन, त्या मुलीचा हात धरून पाठीमागे ओढतात. असे कार्टून त्या काळात ते खूप प्रसिद्ध झालं. तर म्हणून बाबासाहेबांचं ते तेवढं जर कार्टून बघितलं तर स्त्रियांच्या शिक्षणाच्या बाबतीत ते किती आग्रही होते हे आपल्याला नक्कीच समजून येऊ शकतं. आपण काय करतो, स्त्रियांना शिकवतो, स्त्रियांना नोकरीला लावतो, सगळं काही होतं, पण कारभारी मात्र माणूस होता. तर बाबासाहेब तसं म्हणायचे, बाबासाहेब म्हणायचे की स्त्रिया शिकल्या पाहिजे आणि त्यांना निर्णय प्रक्रियेत आणलं पाहिजे. घराचा कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, आपल्याला कार घ्यायची तर कार घ्यायची असेल किंवा नवा नवा फ्लॅट घ्यायचा असेल तर निर्णय प्रक्रियेमध्ये स्त्रिया असतात. म्हणजे घरातली पुरुष नवरा जर कारभारी असेल तर त्या सगळ्या कारभारात निर्णय प्रक्रियेमध्ये त्याच्या पत्नीला देखील सहभागी करून घेतलं पाहिजे. या बाबतीत मात्र बाबासाहेब खूप आग्रही असायचे. तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं होतं. त्या बिलाचंच नाव हिंदू कोड बिल होतं आणि त्या बिलामध्ये ते सुरुवातीला सादर होऊ शकलं नाही. नेहरू तेव्हा पंतप्रधान होते, सादर होऊ शकलं नाही, त्याला खूप विरोध झाला, प्रचंड विरोध झाला. परंतु त्याच्यात सुधारणा होऊन ते नंतर सादर झालं आणि त्या सादर झालेल्या बिलामध्ये स्त्रियांना प्रचंड अधिकार मिळाले. त्याच्यात एक उदाहरण द्यायचं झालं तर बापाच्या संपत्तीमध्ये जो अधिकार आहे तो स्त्रियांना त्या बिलाच्या रूपानं, त्या बिलामध्ये मिळाला. हिंदू कोड बिलामध्ये संपत्तीमध्ये आहे.
आज बापाची जर जमीन असेल 50 एकर, 4 भाऊ असतील तर 12.5, एक बहीण असेल, 3 भाऊ असतील, एक बहीण असेल तर तिचा वाटा त्या संपत्तीत तिला घेण्याचा अधिकार आहे. आणि तो बाबासाहेबांनी सादर केलेल्या हिंदू कोड बिलामुळे. बाबासाहेब यासाठी की अर्धा भारत या स्त्रिया आहेत, अर्धा भारत या स्त्रिया आहेत. विवाहाचा अधिकार एखाद्या बाईला एखाद्या ठिकाणी पटत नसेल तर तिला घटस्फोट घेण्याचा अधिकार कायद्यानं हिंदू कोड बिलानं दिलेला आहे. समजा नाही पटत तर हिंदू कोड बिलाने त्या बाईला त्याच्यापासून एखादा आजारग्रस्त असेल, एखादा काही बरोबर नसेल, काही गोष्टी असतात समाजामध्ये, तर घटस्फोट घेण्याचा अधिकार या बिलामुळे दिलेला आहे, हिंदू कोड बिलामुळे. तुम्हाला माहित आहे की आपल्या देशामध्ये जर पूर्वी पतिराज स्वर्गवासी झाले तर पतीला सतीच्या चालीमुळे त्या सरणावरती टाकल्या जायचं आणि ही अत्यंत क्रूर पद्धती होती. आपल्याला ती आठवण देखील आपल्याकडे फार हे नव्हती, परंतु तिला त्याच्यावर टाकायचे आणि मोठाले ढोल वाजवायचे, तिचा आवाज बाहेर येतो. सती जाण्याची प्रथा होती. ती सती जाण्याची प्रथा भारतात अनेक चळवळी, अनेक लोकांनी, अनेक महापुरुषांनी बंद पाडलेली आहे. आणि म्हणून या सगळ्याचा परिणाम बाबासाहेबांनी घटनेत केलेला आहे, नोंद केलेली आहे. म्हणून तो जरी गेला असेल, कुठल्या कारणाने गेला, काय असेल, पण तिचं जर वय तरुण असेल, तिला तरुण असेल किंवा तिची इच्छा असेल तर पुनर्विवाह करण्याचा अधिकार तिला प्राप्त झालेला आहे, तो हिंदू कोड बिलामुळे झालेला आहे. म्हणून हिंदू कोड बिल स्त्रियासाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि तिला समजा काही काही झालंच नाही, मुलबाळ झालं नाही, तिला दत्तक घेण्याचा अधिकार देखील या हिंदू कोड बिलानं दिलेला आहे. हे बाबासाहेबांचं शैक्षणिक कार्य, शैक्षणिक विचार आणि शैक्षणिक कार्य देखील अशा पद्धतीचं बाबासाहेबांचं आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी, अलीकडे आपल्याकडे थोडंसं अजून ते उतरलं नाही. स्त्रिया सार्वजनिक जीवनात गेल्या पाहिजे. सार्वजनिक जीवनात अनेक महिला निवडणूक लढवतात, सरपंच होतात, पण कारभार मात्र पुरुष करतात. आणि हे बाबासाहेबांना अलीकडे नव्हतं आणि नाही.
ती त्या स्वतः सार्वजनिक जीवनात वावरल्या पाहिजे. त्या स्वतः निडर झाल्या, त्या स्वतः कारभारी झाल्या, त्यांनी कारभार आणि याचा परिणाम असा झालेला आहे. आता ते व्हायला पाहिजे खरं पण ते खाली खाली तो झिरपण्याच्या सिद्धांतावर फिल्ट्रेशन थेरीप्रमाणे तो खाली आलेलं नाही. पण आज हे काही दिवसात काही काही आहेत चांगल्या स्त्रिया झाल्या, ग्रामपंचायतचे हे झाले. आणि सगळ्यात मोठं जे उदाहरण जर म्हटलं तर इंदिरा गांधी या देशाच्या स्त्री, पहिल्या स्त्री पंतप्रधान, प्रतिभा पाटील या देशाच्या पहिला राष्ट्रपती, मुर्मू देखील आता आपल्याकडे महामहिम राष्ट्रपती आहे. स्त्रिया मोठ्या हुद्द्यावर गेलेल्या आहेत. ही ही चळवळ आणि बाबासाहेबांनी घटनेमध्ये केलेल्या तरतुदीमुळे आहे. म्हणून बाबासाहेबांची स्त्रियाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण धोरण होतं. एवढंच नाही, आज आपण बघतो शीला दीक्षित नावाच्या मुख्यमंत्री दिल्लीत होत्या, बहीण मायावती उत्तर प्रदेशाच्या मुख्यमंत्री होत्या. त्याच्यानंतर ममता बॅनर्जी आज आहे मुख्यमंत्री आहे, मोठ्या पश्चिम बंगाल राज्याचा त्या कारभार होता. तर हे या देशाचा अर्धा भारत आहे स्त्रिया, आणि म्हणून त्यांना बाबासाहेबांनी त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. बाबासाहेब स्त्रियांनी खरं तर वाचला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, स्त्रिया या पहिल्यापासून गुलाम गुलाम ठेवलेल्या आहेत आणि आता मात्र आता थोडासा फरक पडलेला आहे. जसं जसा बदल होईल, जसं जसं शिक्षणाचं प्रमाण वाढेल आणि माणसं जसे प्रगल्भ होतील तसं तसं स्त्रियांना देखील स्वातंत्र्य प्राप्त होऊ शकतं असं बाबासाहेबांचं म्हणणं. आर्थिकदृष्ट्या ती सक्षम झाली, नोकरी लागली आणि तिच्या पगारावर जर घर चालत असेल तर तिचा विचार तर घ्यावाच लागेल ना. म्हणून बाबासाहेबांनी आर्थिक आणि सामाजिक राजकीय स्त्रीचं सक्षमीकरण झालं पाहिजे असं बाबासाहेबांचं म्हणणं. मित्रांनो, अत्यंत मोलाचे आणि महत्त्वपूर्ण विचार बाबासाहेबांनी मांडलेले शिक्षणाच्या संदर्भात. बाबासाहेब म्हणायचे की शिक्षण हे धर्मनिरपेक्ष असतं, कुठल्याही एका धर्माचा शिक्षणावरती पगडा असता कामा नये. आणि म्हणून बाबासाहेबांनी धर्मनिरपेक्षतेची व्याख्या अशी केलेली आहे की राष्ट्राला कोणता धर्म असणार नाही आणि कुठल्याही धर्मावर टीका टिप्पणी किंवा कोणत्या धर्माचा अनादर केला जाणार, सर्व धर्माचा आदर केला जाईल, पण राष्ट्राला कोणताही धर्म असणार. आणि त्यामुळे आपण हे म्हणतो की डायव्हर्सिटी, युनिटी इन डायव्हर्सिटी, की जर विविधतेतून एकता आपल्याला साधायची आहे, आपला भारत देश तसाच आहे आणि धर्मनिरपेक्ष असल्यामुळे कुठल्याही, तुम्हाला पाठीमागे सांगितलं की शिक्षणामध्ये समता असली पाहिजे, शिक्षणाने वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झाला पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोन, विज्ञानवादी माणूस तयार झाला पाहिजे, त्याच्यात जेणेकरून तो अंधश्रद्धाळू होता कामा नये. तो त्याला धर्म त्याला पाळण्याचा अधिकार आहे, परंतु तो अंधश्रद्धा त्यानं पाळू नये, एवढी त्याची प्रगल्भता वाढली पाहिजे. उदाहरणार्थ MSc PhD झालेला एखादी व्यक्ती असेल, प्रगल्भ असेल, ग्रॅज्युएट झालेला, पदवीधर असेल, तर भानामती करणी, कौटाळी करणं त्याच्यावर त्याचा विश्वास असता कामा नये, असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. त्याच्यातून अंधश्रद्धा निर्माण झाली पाहिजे. वैज्ञानिक दृष्टिकोन, प्रत्येक गोष्ट ही विज्ञानावर घासून ती तपासली पाहिजे आणि पुढं चाललं पाहिजे, असं शिक्षणामुळे हे बाबासाहेबांचे हे खऱ्या अर्थानं शैक्षणिक विचार आपल्याला मी सादर केलेले आहेत. आणि आपण बाबासाहेबांवर बोलायचं तर घटनेच्या पैलूवरती पुष्कळ बोलता येतं. हे फक्त मी ज्या क्षेत्रात आलो, आपण ज्या क्षेत्रात काम करता म्हणून त्याविषयी माझे विचार आपल्यासमोर प्रकट केले आहेत. परंतु अग्रवाल सर आणि आणखी आणखी कोणतरी बोलले ना, दुसरे कोणतरी बोलले ना, हां तुम्हीच बोलले. तर तुम्ही एक विचार सांगितला की बाबासाहेबांचं अवडंबर आता काय, निळा बामच्या निळी, अंगावर गुलाल वगैरे वगैरे. बाबासाहेबांचे जे परखड विचार आहेत ते अंमलात आणणं हेच खरी बाबासाहेबांना आदरांजली, हेच खरी बाबासाहेबांचे विचार अंमलात आणणं, तर बाबासाहेबांचं नाव घेण्याचा आपल्याला अधिकार आहे. बाबासाहेब हे एका कोण्या एका समाजाचे नाही, बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचे आणि बाबासाहेबांची दखल अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी घेतलेली आहे. इथले आपले विद्यमान पंतप्रधान बाबासाहेबांचं नेहमी नाव घेतात. त्यामुळं बाबासाहेब ही महान व्यक्ती आहे आणि ती एका धर्माची नाही, एका जातीची नाही, एका पंथाची नाही. बाबासाहेब ही या देशाचे एक रत्न आहे आणि म्हणून बाबासाहेबांना भारतरत्न हा पुरस्कार दिलेला आहे. मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे हे मी सांगितलेले जे विचार आपण जीवनामध्ये अंमलात आणाल अशी अपेक्षा करतो. पण जाता जाता विचार ऐकलेत आपण, पण जाता जाता एक तुम्हाला शेर सांगून जातो की 100 बार घोडा देखा, 100 बार घोडा देखा, घोडा खरीदने के लिए गया, गधा लेके आया. असं जीवनात होऊ नये. वास्तवात जीवन आपण जगलं पाहिजे, एवढीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. मला तुम्ही पूर्ण ऐकून घेतलं याबद्दल तुमचे खूप खूप आभार. थांबतो. जय हिंद, जय भारत.